एका उमद्या रानवेड्या निसर्गसेवकाचा अकाली अस्त. नमस्कार, मी मंगेश बापट, चिपळूण. आज मी आपल्यासमोर अतिशय विदीर्ण अंतःकरणाने एका रानवेड्या निसर्ग सेवकाबद्दल बोलणार आहे. निलेश बापट, मुक्काम पोस्ट तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. चिपळूणसारख्या तालुक्याच्या शहरामध्ये जन्मलेला हा खराखुरा सच्चा निसर्गसेवक. ओंकारचा फोन आला आणि पलीकडून ओंकार बोलला, मंगेश दादा सगळं संपलंय, निलेश दादा गेला. चिपळूणला आल्यावर वस्तुस्थिती लक्षात आली होती. सर्वजण दुःखाच्या दरीत कोसळलेले होते आणि मग मी मात्र स्वतःला सावरलं आणि पुढच्या तयारीला लागलो. मित्र हो, निलेश बापट हा आपल्या परिवारातील असा एक अवलिया होता की ज्याने रत्नागिरी जिल्ह्याला संपूर्ण सह्याद्री पायी फिरून पाहिलेला होता. खरं तर हा डिझेल मेकॅनिक असलेला माणूस वाहने दुरुस्त करायला लागल्यावर याने ते ज्ञान आत्मसात केले, पण ज्या वेळेला वाहनं दुरुस्त करायला संगणकाची गरज लागली त्यावेळेला त्याने स्वतःचे गॅरेज बंद करून निसर्गामध्ये फिरायला सुरुवात केली. सह्याद्रीच्या पायथ्यापासून मध्यापर्यंत सर्व सह्याद्री निलेश फिरत असे. तिथले वनबांधव त्याने आपलेसे केलेले होते. निसर्गामध्ये फिरताना जंगल वाचायला शिकलं पाहिजे असं तो नेहमी म्हणायचा आणि हे म्हणतानाच तो त्याच्याबरोबर फिरणाऱ्यांना ते वाचायला बघायला शिकवत असे. सह्याद्रीमध्ये बिबट्यापासून साध्या सशापर्यंत असणाऱ्या सर्व प्राण्यांची त्याला खडानखडा माहिती होती. निलेश जेव्हा छोटा होता तेव्हा आम्हीही थोडेसे निसर्गवेडे असल्याने आमच्याबरोबर तो फिरायला येत असे आणि त्याच वेळेला आम्हाला त्यांच्यातलं वेगळेपण जाणवलं होतं. पुढे पुढे आमचं निसर्गात फिरणं कमी झालं, पण निलेशचं निसर्गात फिरणं मात्र डबल झालं. निसर्गातल्या वनबांधवांच्या काय काय अडीअडचणी आहेत त्या सोडवणं, त्याचबरोबर त्यांना निसर्गावर आधारित रोजगार मिळवून देणं अशा प्रकारची समाजोपयोगी कामही तो करीत असे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प व्हावा ही त्याची मनोमन इच्छा होती आणि ज्या वेळेला ह्या सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाची मोजणी झाली आणि प्रत्यक्ष सूचना निघाली त्यावेळेला त्याला खूप आनंद झाला. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये बिबटे भरपूर आहेत, परंतु वाघ मात्र नगण्य आहेत, म्हणून त्याला ह्या सह्याद्रीमध्ये वाघ आणायचे होते. आम्ही गमतीने त्याला नेहमी म्हणत असू, अरे निलेश, तूच एक वाघ आहेस, आणखी वाघ हवेत कशाला?
रानावनातील पशु, पक्षी, प्राणी, सरपटणारे प्राणी, वनस्पती, फुलं, कीटक याबद्दलची निलेशला इत्थंभूत माहिती होती. निसर्गाची माहिती अतिशय सोप्या शब्दांमागे सांगताना तो रममाण व्हायचा. त्याच्याबरोबर निसर्गात फिरताना ही सगळी माहिती तो आम्हाला देत असे. असा हा सच्चा निसर्गसेवक मनाने मात्र खूप हर हळवा होता. निसर्गामध्ये फिरतानाच त्याला ड्रायव्हिंगचीही अतिशय आवड होती आणि त्याचे ड्रायव्हिंग अतिशय सुरक्षित अशा प्रकाराचे होते. वडिलांनी चालू केलेला पेणच्या गणेश मूर्ती चिपळूणमध्ये आणून लोकांना पुरवण्याचा व्यवसाय त्याने त्याच्या आवडीनुसार पुढे खूप वाढवला. दरवर्षी कमीत कमी हजारभर मूर्ती तो चिपळूण आणि आसपासच्या परिसरामध्ये पुरवीत असे आणि हे करताना शाडूची मूर्ती शक्यतो प्रत्येकाने घ्यावी असा आग्रह तो धरीत असे. निसर्गाशी जोडलेलं सरकारी खातं म्हणजे वन खातं. या खात्यातील अधिकारी कर्मचारी यांच्याजवळ निलेशचे फार सलोख्याचे संबंध होते आणि याचेच फळ म्हणून त्याला मानद वन्यजीव संरक्षक रत्नागिरी जिल्हा असे मानाचे पद मिळाले होते आणि या पदावर राहून तो वन खात्याच्या सहकार्याने काम करीत होता. ह्या पदासाठी कोणत्याही प्रकारचं मानधन मिळत नसे, पण सच्चा निसर्ग सेवकाला कधीही त्याची अपेक्षा नसते आणि ह्यामुळेच निलेशलाही त्याला अपवाद करता आलं नव्हतं. कधी कधी निलेश स्वतःच्या पदरचे पैसे खर्च करून निसर्ग सेवा करीत असे. चिपळूण शहरातील घरात आलेल्या सापांना पकडून त्यांच्या अधिवासात मुक्त करण्याचाही त्याला छंद होता. उन्हाळी दिवसांमध्ये जंगलांमध्ये पाणवठे आटतात आणि वन्य प्राण्यांना पाण्यासाठी खूप आटापिटा करावा लागतो, म्हणून ज्या ठिकाणी गाडी पोचणार नाही अशा ठिकाणी निलेशने वन खात्याच्या मदतीने बोरिंग मारून पाणी साठे तयार केले होते. वन खात्याबरोबर वन्यजीव रक्षक म्हणून तो काम करत असताना त्याने हे काम केलं होतं आणि यासाठी त्याने कोयन्याच्या जलाशयामध्ये तराफ्यांवरून बोरिंग मशीनचे ट्रक जंगलामध्ये नेऊन ही बोरिंग तयार केली होती. निलेशला जंगलामध्ये काम करताना अनेक पुरस्कार प्राप्त झाले होते. चिपळूणमधील आरोही या संस्थेचा मुख्य आधारस्तंभ म्हणून त्याने काम केलं होतं. पुण्याच्या नेचर वॉक संस्थेचे अनुज खरे यांचे मदतीने अनेक निसर्ग सहलींचं आयोजन तो करीत असे. ताडोबा, बांधवगड, कान्हा, पेंच आदी अभयारण्यामध्ये चिपळूण आणि कोकणातील लोकांना नेऊन जंगलांचा अनुभव निसर्गप्रेमींना तो देत असे.
असा हा उमद्या मनाचा निसर्गसेवक ऐतिहासिक किल्ल्यांवर तर कायमच जात असे आणि तेथील निसर्गातील एकही घटक पाहायचा ठेवत नसे. निसर्गातील एकही घटक असा नसेल की ज्याचा अभ्यास निलेशकडून झाला नसेल. पण तरीही तो नेहमी म्हणायचा, निसर्ग हा महासागर आहे आणि आपण केलेला अभ्यास हा महासागरातील एक वाळूचा कण आहे. निसर्गाशी त्याची असलेली एकरूपता, काम करण्याची निष्ठा यामुळेच तो सगळ्यांच्या गौरवाला पात्र ठरला होता. पण पण हे सर्व नियतीला मात्र अमान्य होतं आणि म्हणूनच नियती त्याच्याशी आणि त्याच्याबरोबरच आपणा सर्वांशीच एक क्रूर खेळ खेळली आणि निलेश सारखा एक उमदा निसर्गसेवक आपल्यातून कायमचा निघून गेला. आता उरलाय निलेश दादांच्या आठवणींचा अनमोल ठेवा. या स्मृ निसर्ग स्मृतींच्या ठेव्याला निसर्गदृष्टीने जपून त्यांच्याच माध्यमातून निसर्ग पाहून, निसर्ग संरक्षून आणि त्यांचं संवर्धन करून खरी निसर्गसेवा करूया आणि निलेश दादाच्या स्वप्नातील सह्याद्रीला आपण संपन्न बनवूया. हीच तर त्याला खरी श्रद्धांजली ठरेल. धन्यवाद.